नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भरली वांगी तीही काळ्या मसाल्याची करणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कशी केली आहे बघूया. बघू शकता किती छान अशी चविष्ट अशी भाजी आणि खूप छान अशी ग्रेव्ही लागते आणि झटपट होते. तेही ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीबरोबरही खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मी कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो बारीक चिरून भाजून घेतलेला आहे. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये वाटून घेतले बारीक, म्हणजे ते तव्यावर पटकन भाजला जातो. ही महत्त्वाची टीप आहे. खोबरं आणि कांदा दोन्ही एकत्र छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप छान खमंग असं भाजायचं आहे. कोथिंबीर, लसूण, लाल तिखट, गोडा मसाला, हळद 1 चमचा घालून वाटण तयार केलेलं आहे आणि कांदा, लसूण, खोबरं भाजून घेतलेलं तेही वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व जिन्नस एकत्र करून मी वाटून घेणार आहे. तयार आहे ग्रेव्ही. ही सर्व वाटण बघू शकता, कलर पण किती छान आलेला आहे आणि हे आपल्या काळ्या मसाल्याचं वाटण तयार आहे. पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे, वांगी घेतलेली आहे, ती चिरून घेणार आहे. पाण्यात टाकून ठेवणार आहे, म्हणजे वांगी काळी पडत नाही. तर अशा प्रकारे वांगी मी अशी उभी चिरून घेतलेली आहेत आणि ती मी पाण्यात ठेवलेली आहेत, धुवून घेणार आहे. त्यात चवीनुसार मसाल्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये मीठ घातलेलं आहे. आता ही वांगी मी भरून घेणार आहे. मसाला भरून सर्व वांगी मी भरून घेतला आहे मसाला. खूप छान आणि झटपट तयार होती, सर्वांनाच ही आवडती. नॉनव्हेज सारखीच ही भाजी खायलाही तेवढीच छान लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व वांगी भरून झालेली आहेत. आता ही आपण शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झालेलं आहे चांगलं. सर्व वांगी मी तेलावर छान अशी परतून घेणार आहे एक 5 मिनिटं. छान अशी वांगी बघा, मसालाही छान असा तेलावरती परतून झालेला आहे. उरलेली ग्रेव्ही मी घालून घेतलेली आहे, तीही छान एक 2-3 मिनिटं छान असं तेल सुटेपर्यंत बघू शकता फ्राय करून घ्यायची आहे. वांग्याचा कलर पण बदललेला आहे फ्राय केल्यामुळे.
मीठ आपण अगोदरच घातलेलं होतं, त्यामुळे चवीनुसारच घालायचं आहे. थोडंसं अगदी पाणी शिजण्यापुरतं घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. फटाफट आपली वांग्याची भाजी ही तयार झालेली आहे. बघू शकता उकळी आली. कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तयार झाली आपली भरली वांगी. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी बघायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.